नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालना शहरातील अंबड चौफुली ते रेल्वे उड्डाणपुलापर्यंत सिमेंट रस्ता झालाय. मात्र या ठिकाणी असलेले विद्युत खांब तसेच असल्याने या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहे. काल रात्री अरविंद पवार हा तरुण दुचाकीवरून जात असताना एका खांबाला धडकून जखमी झाला आहे. जालना शहरातील अंबड चौफुली ते रेल्वे उड्डाणपूल दरम्यान नवीन रस्ता बांधण्यात आला आहे. मात्र रस्त्याच्या कडेला असलेले खांब तसेच ठेवून रस्त्याचे बांधकाम करण्यात आले आहे. त्यामुळे रात्री अंधारात विद्युत खांब न दिसल्याने या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत. अरविंद पवार हा तरुण अंबड चौफुली येथून रेल्वे स्थानक परिसरात जात असताना काल रात्री 11 वाजता तरुणाची दुचाकी विद्युत खांबाला धडकून अपघात झालाय. या अपघातात हा तरुण गंभीर जखमी झाल्याने त्याच्यावर जालना शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र वारंवार या विद्युत खांबामुळे अपघात होत असतानाही महावितरण याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर उपप्रमुख तथा वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश राऊत यांनी केला आहे. तर वेळीच विद्युत खांबाचे स्थलांतर केले नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
असं सतकर कॉम्प्लेक्स परिसरात रस्त्यामध्येच पोल उभे आहेत, त्यांचं शिफ्टिंग झालेलं नाही. तुमच्याकडे काही पेशंट येत आहेत, किती पेशंट आले आहेत आतापर्यंत, किती अपघात झाल्याची माहिती आणि काय मागणी असणार आहे?
सर, मागे आम्ही त्या रस्त्यासाठी खड्डेमुक्त आंदोलन केलं. श्री आंबेडकर साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही खड्डेमुक्त आंदोलन केलं. रस्ते झाले, परंतु MSCBच्या दुर्लक्षामुळं जे रस्ते जे खंबे होते, जे साईडला पोल रोवून लावायचे होते, तसेच MSCB वाल्यांनी तसे ठेवले आणि रस्त्यासहित पोलसहित रस्ते झाले. त्याला वलांडून रस्ते झाले, परंतु पोल आणि उपटलेले गेलेले नाही किंवा एका साईडला राहिलेले नाही. कमीत कमी 3 महिन्यापासून आम्ही ॲक्सिडेंटची घटना पाहत आहोत. एक घुगे मुलगा आहे, तो सुद्धा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला, नंतर प्रायव्हेटमध्ये ॲडमिट झाला. त्याच्यानंतर छबुरावजी राठोड हे सुद्धा ॲक्सिडेंट झाले, ते सुद्धा संजीवनीमध्ये मल्टीस्पेशालिटीला ॲडमिट झाले. परंतु आजसुद्धा श्री पवार साहेबाचे दोन्ही चिरंजीव स्वामी शाळेच्या खांब्याला डायरेक्ट धडकले आणि ते सुद्धा आधी सिव्हिलला गेले. त्याच्यानंतर त्यांना इमर्जन्सी म्हणून कलावती हॉस्पिटल इथे हलवण्यात आलं. आज त्यांचे वडीलसुद्धा आज बेशुद्ध होऊन माझ्याकडे ॲडमिट झाले पोराच्या धाकाने आणि पोराचे विचार डोक्यात असल्यामुळे ते बी त्यांची सुद्धा प्रकृती चिंताजनक आहे.
काय मागणी तुमच्या आता?
आज मला वाटतं की आम्ही सुद्धा MSCBला मी बार बार कॉल केले, इंजिनियरला कॉल केले की इथं अशा अशा घटना घडू लागल्या, लाईनमॅनला सुद्धा बोलले, तरी मी काही आम्हाला रिस्पॉन्स दिसला नाही. आता नाविलाजाने आम्हाला आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली खांब्यासमोर उपोषण किंवा ढोलकी किंवा दौंडी वाजाचा आम्ही हे कार्यक्रम हाती घेणारच आहे. त्या 2 ते 3 दिवसात हा प्रोग्राम जर खंबे नाही उपटिले तर नक्की आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही खंबेच्या समोर आमरण उपोषण 100% करणारच आहोत.
90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र न देणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यासह नोंदीत कामगारांना त्वरित भांडी संच वाटप करा या मागणीसाठी आज लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. बांधकाम कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. निदर्शनाचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार यांना देण्यात आले. त्या निवेदनात म्हटले आहे की जालना जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये मिस्त्री, बिगारी, गवंडी, लोहार, सुतार, इलेक्ट्रिशियन, वीटभट्टी मजूर, खडी फोडणारे मजूर, पेंटर, वेल्डर इत्यादी कामे करणारे नोंदीत बांधकाम कामगार आहेत. बऱ्याच कामगारांचे नूतनीकरण संपले असून ग्रामसेवक 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देत नसल्यामुळे कामगारांना लाभ मिळण्यापासून वंचित राहावे लागत आहे. ग्रामसेवक यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी 13 जून 2024 रोजी पत्र काढून ग्रामसेवकांनी संबंधितांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र देण्याचे आदेश केले आहे. त्याचबरोबर गटविकास अधिकारी यांनी देखील या अनुषंगाने पत्र काढले आहे. परंतु ग्रामसेवक हे त्या पत्राला न जुमानता वरच्या अधिकाऱ्यांचा आदेश धुडकावून लावत आहे. शिष्यवृत्ती आणि इतर लाभ दाखल अर्जात त्रुटी नसताना विनाकारण काहीही त्रुटी टाकून ते लाभाचे अर्ज नाकारत आहेत. कामगारांना लाभ मिळू देत नाही. तसेच नोंदीत कामगारांना आजवर खरेदीसाठी 5,000 रुपये रक्कम पूर्वी मिळत होती, ती देखील या मंडळाने बंद केली आहे. ती योजना पुन्हा सुरू करून रकमेत 10,000 रुपये इतकी वाढ करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड अण्णा सावंत, सिटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड मधुकर मोकळे, संघटनेचे general secretary advocate Anil Misal, comrade Madan Ekhande, comrade Babasaheb Patole, Laxman Mohite, Sunita Mhaske, Sheshrao Kale, Dnyaneshwar Misal, Manik Misal, Aniruddha Sarate, Dnyaneshwar Sarate, Nakul Bhutekar, Yadavrao Dighe, Champabai Dabhade, Kakasaheb Khaire, Vitthal Wakhare, Gorakh Rathod, Panchshila Ugale, Vandana Dabhade, Anita Pawar यांच्यासह मोठ्या संख्येने कामगारांची उपस्थिती होती.
आज आम्ही सीटू संलग्न लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या जे काही प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांसंदर्भात निवेदन आज अपर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार मॅडम यांच्याकडे दिलेलं आहे. त्यामध्ये काही प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आमची की 90 दिवसाचे जे प्रमाणपत्र, काम केल्याचं प्रमाणपत्र आहे, जे ग्रामसेवकांनी सही केली पाहिजे तेव्हा त्या बांधकाम कामगारांना नूतनीकरण करता येते किंवा नोंदणी करता येते, ते त्यांनी ग्रामसेवकांनी त्यावर बहिष्कार टाकला आहे त्या संघटनेने, त्यामुळे ते दिले जात नाहीत. त्यामुळं बऱ्याच बांधकाम कामगारांचे लाभाचे अर्ज पेंडिंग आहेत. बऱ्याच कामगारांना त्याचा बराचसा भुर्दंड सोसावा लागतो. जर या पिरियडमध्ये जर एखादा बांधकाम कामगार मृत्यू पावला किंवा अपघात झाला तर त्याला त्याचा कुठलाही लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे ते 90 दिवसाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, कामगाराचं नूतनीकरण असणं आवश्यक आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जालना जिल्ह्यामध्ये फक्त काही मोजक्याच लोकांकडं भांडी कॅम्प झालेले आहेत, भांडी वाटपाचे कॅम्प झाले आहेत, पण ज्या काही संघटना आहेत, कामगार संघटना, ज्या अधिकृतपणे खऱ्या कामगारासाठी लढतात, त्या कामगार संघटनांना डावलण्याचं काम इथल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. वारंवार त्यांच्यासमोर आंदोलनं केले आहेत, निदर्शने केले आहेत. त्यांनी फक्त आम्हाला एक लेखी तोंडी आश्वासनं दिले आहेत, पण अद्यापर्यंत कॅम्प दिलेला नाही आहे. ही एक संदर्भात आम्ही मागणी केली आहे. पुन्हा जे काही 60 वर्षावरील जे नोंदीत कामगार आहेत, ज्यांचं नूतनीकरण होत नाही, त्यांना पेन्शन मिळावी, घरकुलाचं अनुदान हे 4.5 लाख मिळावं, शिष्यवृत्त्यांमध्ये वाढ व्हावी, अशा अनेक मागण्यांसाठी आम्ही निदर्शने केली आहेत. आणि निदर्शने करून रीता मेत्रेवार मॅडम यांना निवेदन दिलं. त्यांनी देखील अधिकाऱ्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण फोन त्यांचा संपर्क होत नाही आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी या संदर्भामध्ये सरकारी कामगार अधिकारी व CO पंचायतला कळवते. अनिल मिसाळ, लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचा जनरल सेक्रेटरी.
अमृतवन परिसरातील कचरा डेपोवरून कचरा उचलणारा हायवा चालकाचे हायवावरील नियंत्रण सुटल्याने ते थेट रमाईनगर वसाहतीमध्ये घुसले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कोट्यवधी रुपये खर्च करून मोती तलावाच्या काठावर महानगरपालिका प्रशासनाने अमृतवन तयार केले आहे आणि आता त्याच्याच बाजूला डम्पिंग ग्राउंड देखील तयार केला आहे. याच डम्पिंग ग्राउंडवरून कचरा उचलणाऱ्या एका हायवा वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ते संरक्षण भिंत तोडून थेट रमाईनगरमध्ये घुसले होते. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र अशा प्रकारे हायवा निवासी संकुलात घुसल्याने तेथील नागरिक भयभीत झाले होते. शिवाय डम्पिंग ग्राउंडमुळे परिसरात साथीचे आजार पसरत असल्याने येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
माझं नाव दयानंद अर्जुन लोखंडे. इथं अमृतवन आहे. इथं फार कचरा कुंडी आहे. इथं गाडी भीत तोडून खाली आली, पण कोणाला काही मारहाण झाली नाही. त्याच्यानंतर सर मच्छर खूप आहे इथं, घाण आहे, आमचे लेकरं बाळं बिमार आहे. तर <clears throat> सध्या काही दवाखान्यामध्ये आहे, काही घरी आहे. इथं रमाबाई नगरच्या बाजूला हे डिपो आहे आणि हे नगर परिषदवाल्यांनी काहीतरी काळजी घ्यावा ही माझी विनंती आहे.
तुम्ही कुठं राहता आणि काय घटना घडली?
ते आम्ही इथं राहतो अमृतवन आणि तिथं डच आहे कचऱ्याची मोठी आणि तिथं एक गाडी आलेली आहे. त्या गाडीखाली आम्ही वाचलो, तिथं उभे होतो. ती कचऱ्याची घाण ते तिथून उचलले गेली पाहिजे. आम्हाला लय त्याचा त्रास आहे, लहान लहान लेकराचा पण त्रास. लहान लहान लेकरं आमचे बिमार पडायला लागलेत. रोजचा आमचं माणूस एक एक घाटीला जायला लागले, एक एक आणून राहिलो, एक एक सोडून राहिलो. हे पूर्ण आम्हाला मच्छर डास असं बेजार केलेलं आहे. तापी आलेले, डेंगू तापी आलेले आहेत, पण आम्हाला तरी पण बरं लागलं तरी आम्ही सैन ते वास करायला लागलो. आता एक गाडी अशी येऊन आमच्या अंगावर घसरायला लागली होती, त्या गाडीखाली पण आम्ही वाचलो. तरी आम्ही जर गेलो असतो तर तुम्ही काय भाव दिकला असतो, आता तुम्ही भरून दिले असते का आमचे लोक? हां, आम्ही काय करायचं? वासा वासानं आम्ही सगळे बिमार झालेलो आहे. 2-3 महिने झाले आम्ही लोकांना सांगून राहिलो, हे लोक काही मनावर धरीनं नाहीत. याचं काय करायचंय?
काय मागणी तुमची आता?
आमची मागणी आहे की हे कचरा इथून उचलून सरी घाण उचलून न्यावा, इथं हा इथून उचलून घेऊन जावा, इथं आम्हाला ठेवू नाही ती घाण.
हे घाण उचलून न्यावा. ही सरकारनं घाण उचलून घेऊन जावा इथून.
29 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीत होणारी मराठा समाजाची बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ही मोठी घोषणा आज जालन्याच्या अंतरवाली सराटीत पत्रकार परिषदेत केली आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुका पुढे ढकलल्याने अंतरवाली सराटीतील बैठक पुढे ढकलत असल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत.
सगळ्यांना नमस्कार. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विशेष एक गोष्ट मला आज सांगायची, म्हणून आपण सुरुवातीलाच हा विषय समाजाच्या महत्त्वाच्या माहितीच्या साठी घेतला आहे. महाराष्ट्रातला मराठा समाज हा ताकदीनं सध्या कामाला लागलेला आहे. मराठा समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, मुलांचे प्रश्न सुटले पाहिजेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, यासाठी मराठा समाज कामाला लागला आहे. परंतु काय व्हायला लागले, हे सरकार डाव खेळायला लागले. सरकारने आता एक नवीन डाव टाकलाय, हे माझ्या महाराष्ट्रातल्या समाजाला माहीत होणं खूप गरजेचं आहे. सरकारला काही केल्यानं आपण फुटत नाहीयेत, मॅनेज होत नाहीयेत किंवा त्यांना जे गैरसमज नेरेटिव्ह म्हणतायत ते भरून निघत नाहीये, म्हणून त्यांनी अनेक अनेक काही नवीन डाव टाकायचे प्रयत्न केले, परंतु ते काय कुठेही त्यांना आपण हटत नाहीयेत. आणि मराठा समाजाची विजय असू द्या, जीत असू द्या किंवा संघर्ष असू द्या, लढाई असू द्या, हे ते नाही रोखू शकत काही केल्यानं. त्यामुळं त्यांनी आता जरा नवीन एक डाव एक हे 2 दिवसात टाकला काल परवा, की त्यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये घ्यायच्या ठरवल्या. म्हणजे आता हे सरकार जानेवारीमध्ये स्थापन होणार.
मग यांची भूमिका काय की यांच्या लक्षात येत नाहीये आपण काय केलं पाहिजे, आता मराठ्यांसाठी काय केलं पाहिजे हे त्यांना कळतच नाहीये. म्हणून ते आता राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू शकते असा सुद्धा अंदाज आहे पुढं. कारण जर आता आपण ही 29 तारखेला बैठक ठेवली, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुका होत्या, कारण योग्य वेळ होती आपली पण आणि निवडणुकाची पण. त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी पुन्हा ती पुढे ढकलली. म्हणजे आता सप्टेंबर ही ऑगस्ट आहे, ऑगस्ट आपण सोडून देऊ, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबर अख्खे 4 महिने जायचे. 4 महिने म्हणजे हा त्यांच्यासाठी खूप मोठा पेश आहे, खूप मोठा. त्यांना जे काय डाव प्रतिडाव खेळायचे याच्यासाठी. आणि हे काल परवा असं लक्षात आलं की सरकार काय बघतंय, आपली भूमिका काय, मराठ्यांची भूमिका काय, 29 तारखेला मराठ्यांची भूमिका काय असणार आहे. आता आपण तिथं भूमिका काय महाराष्ट्रातल्या मराठा समाज सांगतो, आपली काय भूमिका असणार आहे, लढायचे का पाडायचे, ही भूमिका आपली असणार आहे. उमेदवार कुठं द्यायचे, किती द्यायचे, युती कोणाकोणाबरोबर आहे, किती मतदारसंघ लढायचे, आपले डाव काय, आपले डावपेच काय, हे आपण तिथं सांगणार आहेत. कशा स्वरूपानं आपण पुढे जायचंय, काय काय केलं पाहिजे, कोणत्या जाती धर्माला सोबत घ्यायचं, कोणत्या जाती धर्माचे नेते सोबत घ्यायचे, ही आपली आखणी रणनीती आपली सुरू आहे. पण त्यांनी असं ठरवलं वरच्या लेवलवर की 29 तारखेला मराठे काय करतेत हे बघून त्याच्यावर आपण ठरवू. म्हणजे आपण उमेदवार दिला मग त्यांना द्यायचं, आपलं डिसिजन झाल्यावर मग त्यांना द्यायचं, ही त्यांची भूमिका आहे. आणि हे आपल्या ज्यावेळेस लक्षात आलं ना की यांना आपलं अगोदर 29 तारखेला काय व्हायचं बघायचं आणि नंतर यांना ते 4 महिन्यानंतर वेळ आहे, मग म्हणजे आपल्या रणनीतीवर काम करायसाठी, आपल्या रणनीतीवर काम करायसाठी. हा त्यांनी ह्याच वेळेस जर निवडणूक ठेवली असती म्हणजे आहे त्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, तर आपल्याला काय वाटलं नसतं, कारण आपली योग्य ट्रॅकवर आपण निर्णय घेतोय, लढायचे का पाडायचे, काय करायचे हे योग्य वेळेवर आपण निर्णय घेतो, म्हणजे 29 ऑगस्टला घेतोय. पण त्यांनी लांबिल्यामुळं माझ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला असं सांगणं, आपले डाव प्रति डाव, आपलं काय डोकं चाललंय, आपली काय रणनीती ही त्यांना कळता कामा नये, त्यांना सलाईनवर ठेवावं लागणार आहे. 29 तारखेला आपल्याला बैठक आपण पुढे ढकलायचं ठरवतोय, कारण 29 तारखेला जर पुढे डिक्लेअर केलं आपण तर याच्यावरती सरकार काम करणार आहे आपल्या डावांवरती. आणि आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीसनी जेवढे डाव टाकले ते एकही यशस्वी आपण होऊन दिलेला नाही. ही पहिली वेळ अशी झाली असती की 29 तारखेला आपण बैठक घेतली, मराठा समाजानं फक्त समजून घ्या, ह्या वेळेस काय आहे माहिती आहे का, जे होईल ते होईल, ह्यावेळेस तर आता जे व्हायचं ते होणारच आहे, त्याचा आपण विचारच नाही करत. पण निवडणुकीत काय करायचंय, कोण उभा करायचं, काय जे व्हायचं असेल ते होईल. आता उड्या टाकायचं म्हणल्याच्या नंतर जे व्हायचं असेल ते होईल, त्याचा विचार नाही करत आपण.
पण आपली रणनीती, आपले डाव प्रतिडाव हे सुद्धा कळू नये त्यांना. कळाले तर ठीक आहे ना, तर निवडणूक त्या टप्प्यात असावं, कारण त्यांना बी मागं पुढं सरकार चान्स नाही पाहिजे आणि आपल्याला पण मागं पुढं सरकार चान्स नाही पाहिजे.
बदलापूर येथे चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराचा जालन्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आलाय. या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यासह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. बदलापूर येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराचा जालन्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आलाय. आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर या घटनेतील प्रमुख आरोपी असलेल्या तरुणाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. यावेळी विविध फलक हातात घेऊन महिला आणि मुलींनी या आंदोलनात सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं. माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल, युवा नेते अक्षय गोरंट्याल, माजी नगरसेवक महावीर ढक्का, माजी नगरसेवक रमेश गौरक्षक, बदर चाऊस यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.
आंदोलन होते, बदलापूरचं निषेधार्थ आंदोलन होतंय, काय सांगाल आज?
बदनापूर येथे जी घटना झालेली आहे अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि यामध्ये आमची मागणी आहे की आरोपीला फाशी ही झालीच पाहिजे. यामध्ये ज्या संस्था आहेत त्यांमध्ये कोणालाही पाठीशी न घालता सरकारने यांच्यावरती कडक अशी कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर जर आपण महाराष्ट्रात वेगवेगळ्याही ठिकाणी या घटना घडत आहेत आणि यामध्ये सरकारने त्यातल्या त्यात गृहमंत्र्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण आमच्या चिमुकल्यावरती जो अत्याचार होत आहे त्यासाठी काल जर आपण पाहिलं तर बदलापूरमध्ये अक्षरशः आंदोलन हे चिरडून टाकलेलं आहे आणि बळाचा वापर करून तुम्ही जर आंदोलन चिरडून टाकत असाल तर सर्व शहरातील जनता ही रस्त्यावर येऊन सरकारच्या विरोधात आंदोलन करणार आहे आणि आमच्या चिमुकल्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. धन्यवाद.
सरकारने लाडकी बहीण योजना काढली, पण इकडं महिलांच्या सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला.
मला वाटतं की महिला या स्वतःच्या पायावरती अनेक महिला या उभ्या असतात, त्यांना तुमच्या आर्थिक पाठबळापेक्षा त्यांना सुरक्षेची जास्त गरज आहे आणि ती सुरक्षा महाराष्ट्रातील काय आमच्या देशातील महिलांना जर आपण पाहिलं तर कलकत्त्यातही घटना घडलेली आहे, UP मध्ये घटना घडलेली आहे, आपल्या देशात अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहे आणि यासाठी सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी कायदा पास केलेला पाहिजे यासाठी आमची मागणी आहे आणि सुरक्षा ही महत्त्वाची आहे ही आमची मागणी आहे.
मनोज जरांगे यांच्याकडे इच्छुक उमेदवारांची गर्दी नसल्याने 29 तारखेची बैठक पुढे ढकलली असल्याचा दावा ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. शिवाय मनोज जरांगेचे मालक मुंबईत आहेत असा टोला देखील त्यांनी लगावला आहे.
जरांगेकडं इच्छुकांची गर्दीच नसल्यामुळं एकतर आजपर्यंत माझ्या मते ही 8-10 लोक जरांगेकडं इच्छुक म्हणून उमेदवारीसाठी आले असतील आणि इच्छुकांची भाऊ गर्दी नसल्यामुळं जरांगेनी ही बैठक पुढं ढकलली आणि नक्कीच जरांगे कुठंतरी समाजाची फसवणूक करतात आणि जरांगेचे मालक मुंबईत आहेत. मालकाचा आदेश आला असं निवडणुका समोर ढकलल्यात, वातावरण सध्या शांत राहत्या, निवडणुका जवळ आल्याच्या नंतर पुन्हा वातावरण आपण वातावरण आणि जाती जाती तेढ निर्माण करू आणि कसा त्याच्या मालकांना त्या निवडणुकीमध्ये फायदा करून देता येईल हे जरांगे नावाचा माणूस करत राहणार आहे.
त्याचा मालक कोण आहे? तुम्ही म्हणताय मुंबईत मालक आहे.
तुम्हाला नक्कीच माहीत आहे, सरकारमधला प्रमुख माणूस जरांगे नावाच्या माणसाचा मालक आहे आणि विरोधी पक्षातला बी एक मोठा माणूस त्याचा मालक आहे. तर सरकारमधल्या माणसाचा त्याला आदेश आला असेल आणि ज्याचा मालकाचा आदेश येणं की जरांगेला थांबावं लागतं, कारण जरांगे एक चावी असणारं बावलं आहे. मालकाने जेवढी चावी दिली तेवढी टुक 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 करणारं हे बावलं आहे. त्यामुळे जरांगेच्या नादी लागून समाजाने, मराठा समाजाने स्वतःचं वाटोळं करून घेऊ नये. आजपर्यंत प्रस्थापित आणि राज्यकर्ता असणाऱ्या समाजाला येणाऱ्या काळात जरांगेच्या नादी लागलं तर नक्कीच समाजाचं मोठं नुकसान होईल.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.